नमस्कार, मी विनीत मोरे, आपला माणूस व्ही एम यूट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन व्यक्ती. तर सर्वांना माहिती आहे मी आज कुठे आलोय. तर आज आपण आलोय स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या ठाण्यात आणि माझ्यासोबत आज पाहुणे लाभलेले आहेत ज्यांचं नाव आहे विकास दाभाडे. ते शिट्टी या चिन्हावर अपेक अपक्ष उमेदवार म्हणून रिंगणात उभे राहिलेत महानगर ठाणे महानगरपालिकेच्या. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की हा जो प्रचार आहे किंवा इतर लोकांनी काय केलं हे आपल्याला ते सांगणार आहेत. तर तर नमस्कार.
नमस्कार.
तर माझा पहिला प्रश्न तुम्हाला आहे की अपक्ष उमेदवार म्हणून तुम्ही या रिंगणात उभे राहिलेत आणि तुम्ही समाजसेवक म्हणून लोकांची खूप कामं केलेली आहेत, पण मागील पाच वर्षात लो ज्या मागच्या लोकांनी जे काय नाही केलं ते तुम्ही करणार आहात, हे आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
मागील पाच वर्षात नाही, मागील आता आठ वर्ष झाली. पहिले पाच वर्ष टर्म होतं, त्याच्यानंतर तीन वर्ष इलेक्शन झालेच नाही.
हम्म.
तर लोकांना काय, हे नगरसेवक येऊन तेच गटर, तेच ड्रेनेज लाईन, तेच साफसफाई, यांनी आठ वर्षात काहीच केलं नाही आणि परत येऊन तेच त्यांना देणार, परत तेच सांगणार आम्ही तुमची हे काम करू, ते काम करू. पण वॉर्ड आता हायटेक पद्धतीने झाला पाहिजे.
हम्म.
सुरक्षतेची गरज आहे, कॅमेरे लावले पाहिजे.
हम्म.
वर्दळीचं ठिकाण आहे, माझ्या परिसरात स्टेशन परिसर येतो, बाजारपेठ येते, तिथे काहीच नाही सुखसुविधा. तेच गटरचं पाणी वर्षानुवर्ष तेच तुंबत राहतं.
हम्म.
दर इलेक्शनला हे आश्वासन की आम्ही हे करू ते करू, पण काही होत नाही, काही होत.
काही होत नाही. हम्म.
आणि वीस वर्षापासून हे नगरसेवक आहेत ना, एकदा बायको होते, एकदा नवरा होतो, नवरा रिझर्वेशन झाली की परत बायको होते आणि परत तीच आश्वासनं.
हम्म.
मग त्याची पूर्तता का नाही झाली वीस वर्षात?
हम्म.
आमचा वॉर्ड एवढा मागासलेला आहे की तिथे काही सुधारणा नाहीये.
हम्म.
माझे ते म्हणजे आपण रस्त्यावरती साफसफाई करतात ते माझे बांधव तिकडे राहतात, त्यांना कुठल्याच सुखसुविधा नाही, ना नळ ना पाणी ना काय ड्रेनेज काही नाही. आणि दरवेळेला ना तीच आश्वासन देणार, काम काहीच नाही.
हम्म. म्हणजे कामाच्या नावाने झिरो, फक्त निवडून यायचं आणि बसायचं.
कामाच्या नावाने शिमगा.
हम्म. तर खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी सांगितलं की लोकांना खरंच एवढ्या सुखसुविधा मागील जे नगरसेवक आहेत त्यांनी केल्या नाहीत, पण ते दादा निश्चितच करू शकतील असं त्यांनी आता आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. आता माझा अजून एक प्रश्न आहे तुम्हाला की आता सगळीकडे प्रचाराची रणधुमाळी चालू आहे निवडणुकीची, तर प्रचारादरम्यान तुम्हाला खूप लोकांचा पाठिंबा देखील मिळतोय आणि लोक सुद्धा तुम्हाला भेटतात आणि तुम्ही सुद्धा लोकांना भेटतात, तर त्या दरम्यान तुम्हाला काय अनुभव येतात?
लोकांचा भरभरून प्रतिसाद आहे, भरपूर प्रतिसाद आहे लोकांचा.
प्रतिसाद आहे, हम्म.
लोक ते याला कंटाळलेले आहेत, जुन्या व्यवस्थेला लोक कंटाळले, त्यांना चेंज पाहिजे.
हम्म.
आणि यंग जनरेशन असल्यामुळे यंग आपल्यासाठी काहीतरी करेल म्हणून त्यांना चेंज पाहिजे,
चेंज पाहिजे. मग नवीन चेहरा म्हणून नक्कीच, नवीन चेहरा म्हणून लोक नक्कीच तुम्हाला संधी द्याल.
नवीन चेहरा. माझ्या नावातच विकास आहे ना, विकास करणार ना मी वॉर्डचा, हायटेक पद्धतीने करणार.
हा, बरोबर. हम्म. बरोबर. कारण आता आपण जर बघितलं तर मोबाईल सुद्धा अँड्रॉइड झालेत आणि अपडेट झाले त्या अपडेट.
अपडेट व्हर्जन येतात. वॉर्ड तसाच आहे जुना, Nokia three three one zero होता ना बटनवाला, तसाच आहे अजून वॉर्ड.
हम्म. हा. हम्म.
वॉर्ड पण चेंज झाला पाहिजे, हायटेक झाला पाहिजे.
बरोबर, हायटेक झाला पाहिजे. तर नक्कीच दादांनी खूप चांगला आणि सर्वसमावेशक जो नागरिकांना जो प्रश्न पडतो तो दादांनी आपल्यासाठी सांगितलेला आहे. तर माझा एक तुम्हाला असा प्रश्न आहे जो मी सगळ्या प्रेक्षकांना देखील विचारतो, आणि कारण कसं तुम्ही आता यूथचं नाव घेतलं तर आपले मराठी मुलं आहेत ते नोकरी वगैरे करतच असतात, पण नोकरी करून करून किती वर्ष करतील? एक दिवस नोकरी प्रायव्हेट सेक्टर आहे तिथून लात मारून बाहेर काढू शकतात. तर अशा तरुणांसाठी म्हणजे खास तरुणांसाठी तुम्ही काय सांगू शकाल काय?
मी त्यांना व्यवसाय मार्गदर्शन शिबिर ठेवणार तिकडे.
हम्म.
व्यवसाय त्यांना आता आमच्या वॉर्डमध्ये सगळे मिडल क्लास लोक राहतात, त्यांना बँकेतनं लोन घेऊन कसा धंदा करायचा, काय करायचा, त्याच्यासाठी प्रशिक्षण देणार.
हम्म. हम्म, हम्म.
मराठी माणूस त्याच्याच पाठीमागे राहिलेला आहे ना, फक्त नोकरी करतो, धंद्यात येत नाही.
बरोबर. हम्म.
त्याच्यामुळे त्यांना मी सगळं त्याच्या सांगणार.
तो खूप चांगला मुद्दा सांगितला दादांनी, कारण ह्याच मुद्द्याच्या आम्ही प्रतीक्षेत असतो. कारण आपला जो चॅनल आहे तो मराठी उद्योजकांना काहीतरी प्रेरणा देण्याचं काम करत असतो. दादांनी नक्कीच आपल्या मुद्द्याला हात घालून काहीतरी चांगलं सांगितलंय. तर दादा अजून एक शेवटचा प्रश्न तुम्हाला, की जाता जाता तुम्ही आपल्या प्रेक्षकांना काय आव्हान कराल, आपल्या प्रेक्षकांनी, तुमच्या वॉर्डातील नागरिकांना?
शिट्टी वाजवायची ना, चार नंबर बटन दाबायचं शिट्टीचं आणि मला बहुमताने विजय करायचा.
हम्म. विजय करायचा.
वॉर्डाचा विकास पाहिजे ना, विजयाची शिट्टी विकास नक्की.
हम्म. हम्म. तर खूप चांगल्या पद्धतीने दादांनी सांगितलं आणि आम्हाला खूप कोऑपरेट केलं की शिट्टी ही निशाणी तुम्ही लक्षात ठेवा, शिट्टीला मतदान करायचं आहे आणि दादांच्या नावातच विकास आहे, त्यामुळे या वॉर्डाचा देखील दादा विकास नक्कीच करेल. आणि माझ्या चॅनलच्या माध्यमातून देखील इकडच्या नागरिकांना आणि इकडच्या प्रभागातील ना-, व्यक्तींना मी सांगतो की दादांना भरघोस मतांनी निवडून द्या. आणि आपण देव आपल्या देवाला देखील प्रार्थना करूयात, शं-, एकशे एक टक्क्यांनी दादांचाच विजय निश्चित होणार आहे. आणि यानंतर आपण तुमच्या विजयाच्या रॅलीमध्ये भेटू.
तुम्ही पण शिट्टी वाजवून घ्या, शिट्टी वाजवून दाखवा, लोकांना आवाहन करा.
तर तुम्ही बघितलं असेल की मी शिट्टी वाजवली आणि आता लोकांनी देखील शिट्टी वाजवायची आणि दादांना भरघोस मतांनी निवडून द्यायचे.
नमस्कार, माझं नाव विकास दाभाडे. मी प्रभाग क्रमांक बावीस ड मधनं अपक्ष उमेदवार म्हणून उभा आहे. माझी निशाणी शिट्टी, तरी लोकांनी मला शिट्टी या चिन्हावर बटन दाबून बहुमताने विजयी करा ही नम्र विनंती. जशी लोक शिट्टी वाजवतात जोरजोरात, तसा विजयाचा डंका पण माझा जोराने वाजवा. मी प्रभागाचा विकास एकदम जोमाने करणार.
धन्यवाद. तर असेच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन ठिकाण मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा आपला माणूस व्ही एम यूट्यूब चॅनल. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.